नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एकनाथ महाराज महाराष्ट्रातील महत्त्वाचे संत. फाल्गुन वद्य षष्टीला संत एकनाथ महाराजांनी जलसमाधी घेतली, म्हणूनच फाल्गुन महिन्याच्या वद्य षष्टीला एकनाथ षष्ठी असे म्हणतात. समाजातील जातीभेद नष्ट करण्यासाठी झटणारे आणि लोकउद्धारासाठी कायम प्रयत्नशील असणारे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत एकनाथ महाराज. मित्रांनो, औरंगाबाद जिल्ह्यातील पैठणमधील नाथषष्ठी सोहळा म्हणजे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची यात्रा. पंढरपूर यात्रेखालोखाल लाखोंच्या संख्येने भाविक येथे येतात. सप्तमी अष्टमीला मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो. मुख्य पालखीसोबत अंदाजे 600 ते 800 दिंड्या राज्यभरातून येथे येतात. यामध्ये जवळपास 4 लाखांपेक्षा जास्त भाविक सहभागी होतात. मित्रांनो, फाल्गुन वद्य षष्ठी, सप्तमी व अष्टमी या दिवसात हा उत्सव साजरा करण्यात येतो. षष्ठी या दिवशी निर्याण दिंडी, सप्तमीच्या रात्री छबिना व अष्टमीला काल्याची दहीहंडी फोडून सांगता होत. मित्रांनो, संत एकनाथांचा जन्म 1533मध्ये पैठण येथे झाला. एकनाथांची देवगिरी येथील जनार्दन स्वामी यांना आपले गुरु मानले. त्यांच्याकडूनच एकनाथांनी वेदांत, योग, भक्तियोग यांचे शिक्षण घेतले. बराचसा काळ ध्यान आणि वेद अध्ययनात घालवला. गुरूंबरोबर तीर्थयात्रा केल्यानंतर त्यांनी गुरूच्या आज्ञेनुसार गृहस्थाश्रम स्वीकारला. नाथांनी परिश्रम करून गुरुसेवा केली आणि साक्षात दत्तात्रेयांनी त्यांना दर्शन दिले. या अप्रतिम दर्शनाचे वर्णन नाथांनी त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा या आरतीमधून केले होते. आजच्या घडीलाही संत एकनाथ महाराजांनी लिहिलेली ही आरती प्रचलित आहे. मित्रांनो, नाथ हे महावैष्णव होते, दत्तभक्त होते, तसेच देवी भक्तही होते. आधी आचरण मग उपदेश हीच उक्ती त्यांनी नेहमी प्रत्ययाला आणून दिली. पैठणमध्ये एकनाथ महाराजांचे एक शिष्य राहत होते. सर्व प्राणीमात्रात त्यांना परमेश्वर दिसे. ते प्रत्येकाला साष्टांग नमस्कार करत. त्यामुळे लोक त्यांना चेष्टेने दंडवत स्वामी असे म्हणत. एकदा ते मार्गाने चालले असताना काही टवाळ विरोधक मंडळींनी त्यांची थट्टा करण्याचे ठरवले. ते स्वामींना एका मेलेल्या गाढवाजवळ घेऊन गेले. त्यांनी विचारले, काय हो दंडवत स्वामी, त्या मेलेल्या गाढवातही परमेश्वर आहे का? त्याच्यातही परमेश्वर आहे असे म्हणून स्वामींनी त्या मृत गाढवाला नमस्कार केला. मित्रांनो, एकनाथ महाराजांकडून ब्रह्महत्येचे भयंकर पाप घडले आहे. त्यासाठी त्यांनी प्रायश्चित घेतले तरच शुद्ध होईल असा तोडगा पैठणकरांनी सुचवला. त्यांनी एकनाथ महाराजांना सभेत बोलावले. एकनाथ महाराज प्रसन्न मुखाने सभेसमोर येऊन उभे राहिले.
सभेने त्यांना ब्रह्महत्येविषयी प्रायश्चित घ्यावे लागेल असे सुचवले. एकनाथ महाराज शांतपणे म्हणाले, आपण दिलेल्या प्रायश्चित्ताचा मी आनंदाने स्वीकार करीन. ब्रह्महत्येला शास्त्रात देहांताची शिक्षा सांगितली आहे, पण याच पैठण नगरात ज्ञानदेवांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि आपले पावित्र्य सिद्ध केले. तेव्हा एकनाथांनीही देवालयासमोरील पाषाण नंदीला गवताचा घास खायला लावून आपले पावित्र्य सिद्ध करावे, नाहीतर पुढील प्रायश्चित्तात सिद्ध व्हावे असे सुचवले. एकनाथ महाराजांनी गवताची एक मूठ घेतली आणि ते त्या पाषाणाच्या नंदीजवळ गेले. हे देवा, तू आता हा गवताचा घास घे, असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्या हातातील गवत नंदीच्या मुखाजवळ धरले. नंदीने जीभ लांब करून नाथांच्या हातातील गवत तोंडात घेतले. तो गवत चावून खाऊ लागला. पैठणचे विरोधक त्यांना शरण गेले. त्याचवेळी एकनाथ महाराज नंदीला म्हणाले, देवा, आता आपणही येथे राहू नका. आपणालाही साक्षात्कारी नंदी म्हणून इतरांचा त्रास सहन करावा लागेल. आपण नदीत जाऊन जलसमाधी घ्यावी. तो पाषाणाचा नंदी ताडकन उठला आणि नदीत जाऊन त्याने जलसमाधी घेतली. या दृश्याने एकनाथ महाराजांचे सामर्थ्य न समजलेल्या लोकांचे चांगलेच डोळे उघडले. मित्रांनो, गाढवाला पाणी पाजणे, तत्कालीन जातीभेद नष्ट करण्यासाठी रंजल्या गांजल्यांच्या घरी जाऊन भोजन करणे, लोकसेवा करणे, माणसात देव पाहण्याची शिकवण प्रत्यक्ष कृतीतून देणे असे अनेक प्रसंग आजही स्मरणात आहेत. तत्कालीन जातीव्यवस्था नष्ट करून लोकउद्धारासाठी एकनाथ महाराज आयुष्यभर प्रयत्नशील राहिले. संत एकनाथ महाराज युगप्रवर्तक होते असे म्हटले जाते. त्यांनी भारुडे, अभंगाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, जातीयतेच्या विरोधात कार्य केले. केवळ उपदेश केला नाही तर आपल्या कृतीतून दाखवूनही दिले. सामान्यांच्या कल्याणासाठी एकनाथांनी विपुल ग्रंथ संपदेची निर्मिती केली. चतुश्लोकी भागवत, भावार्थ रामायण, रुक्मिणी स्वयंवर, एकादश स्कंदावरील टीका हे मुख्य ग्रंथ आहेत. मित्रांनो, लोकप्रबोधनाच्या कार्याबरोबरच भक्तिमार्ग समाजात रुजवला. संत ज्ञानेश्वरांचे अपूर्ण राहिलेले कार्य पुढे नेऊन वारकरी संप्रदायाची पताका तेजपुंज केली. कर्मकांडाविरुद्ध जोरदार आवाज उठवला आणि त्यावर प्रखर भाष्यही केले. नाथांनी भारूड, जोगवा, गवळणी, गोंधळ यांच्या साह्याने जनजागृती केली. मित्रांनो, संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीची पहिली अस्सल शुद्ध आवृत्ती लोकांपुढे आणण्याचे श्रेय संत एकनाथ महाराजांना दिले जाते. त्यामुळे मराठी भाषेचे पहिले संपादक होण्याचा मान संत एकनाथांना मिळतो. संत ज्ञानेश्वरांना वारकरी संप्रदायाचा पाया म्हटले जाते. त्या ज्ञानेश्वरांनी समाधी घेतल्यानंतर सुमारे 250 वर्षानंतर नाथांचा जन्म झाला आणि त्यांच्या कार्याला सुरुवात झाली. ज्ञानेश्वरांनी विस्मृतीत गेलेली ज्ञानेश्वर महाराजांची समाधी एकनाथांनी शोधून काढली आणि समाधीचा चौथरा आणि गाभारा बांधला.
आळंदीची वारी पुन्हा सुरू केली. नाथांची लेखणी लोकउद्धारासाठी झिजली, तळमळली, तळपलीही. मित्रांनो, संत एकनाथ महाराजांनी सामान्यांना भक्तीचा मार्ग ज्ञानाच्या मार्गापेक्षा सोपा आहे, मोक्षासाठी तो पुरेसा असल्याचे सांगितले. कीर्तन भारुडातून त्यांनी समतेची शिकवण दिली. त्यांच्या या शिकवणीतून आपण प्राणीमात्रांवर दयेचा, मानव कल्याणाचा संकल्प करूयात. त्यांचा संदेश दूरपर्यंत पसरवूया. भाविकांना या श्रीनाथ षष्ठी सोहळ्यासाठी शुभेच्छा देऊन शांती ब्रह्म संत श्री एकनाथांच्या चरणी नतमस्तक होऊया. मित्रांनो, एकनाथ षष्ठी निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत संत एकनाथ महाराज आरती. आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुझी थोर, जगद्गुरु जगन्नाथा, आरती एकनाथा. एकनाथ नामसार, वेदशास्त्रांचे गुज, संसार दुःख नाम, महामंत्राचे बीज, आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुझी थोर, जगद्गुरु जगन्नाथा, आरती एकनाथा. एकनाथ नाम घेता सुख वाटले चित्ता, अनंत गोपाळदासा धणी न पुरे गाता, आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुझी थोर, जगद्गुरु जगन्नाथा, आरती एकनाथा. महाराजा समर्था, आरती एकनाथा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.